नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
धनगर समाज गौरव प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगरतर्फे मान्यवर व गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा संपन्न झाला.
इंगोले देवश्री गोविंद.
गौरव सोहळ्याचे हे 15वे वर्ष असल्याचे सांगण्यात येते.
मी टेक्नॉलॉजी 97% घेऊन तो पासआउट झालेला आहे. महानोर कार्तिक अरुण. प्राप्ती अशोक शेळके. मी पट्टून सेफ्टी युनिव्हर्सिटीमध्ये त्यांची निवड झालेली आहे. बोंद्रे साहेबांना सुद्धा विनंती करतो आणि बोंद्रे साहेबांच्या गृहपत्नी किंवा गृहमंत्री हे जर असतील सोबत तर त्यांनीही सत्कार स्वीकारावा. यानंतर आमचे सन्माननीय सहकारी सदस्य सुधीर गावडे सर येत आहे, तर दोन्ही सत्कार मी त्यांना विनंती करतो की दोन्ही सत्कार त्यांच्या वडिलांनी स्वीकारावे, सुधीर गावडे सरांच्या. यानंतर शिंपले पल्लवी.
गुणगौरव समितीतर्फे यावर्षी हा 15वा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या समितीचे अध्यक्ष आत्मारामजी बनसोडे आणि त्यांचे सर्व सहकारी. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय ज्येष्ठ कवी प्राध्यापक भोमू शिंदे सर, तसेच अपर जिल्हाधिकारी डॉ नामदेवराव जाधव साहेब व इतर सर्व आमचे सहकारी उपस्थित होते. या जिल्ह्यातून, या मराठवाड्यातून जे MPSC तर्फे सिलेक्ट झाले, ते अधिकारी झाले, ज्यांना PhD मिळाल्या, ते IITला गेले, ज्यांनी अतिशय मोठे यश संपादन केलेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये मेहनतीच्या जोरावर, त्या लोकांच्या सर्वांचा गौरव संपन्न झालेला आहे.
या समितीसाठी
आणि त्यांनी 12वीला आणि मॅट्रिकलाही 80% वर ज्यांनी मार्क मिळवले त्या सर्वांचा या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी अतिशय चांगली उपस्थिती होती आणि पालकासहित सर्व यशस्वी विद्यार्थी आले होते. हे सगळं अतिशय चांगला कार्यक्रम पार पडला आणि ही परंपरा अशीच अव्याहत चालू राहील. आणि या ठिकाणी विशेष नमूद करावं असं वाटतं, ज्यांनी आयुष्यभर समाजाचं हित पाहिलं ते नामा सूर्यवंशी यांच्या कन्या शशिकलाताई कडिवाल यांनी वडिलांच्या स्मरणार्थ त्यांनी 1 लाख रुपये त्यांनी डोनेट केलं समितीला, जेणेकरून दरवर्षी हिंदी विषयामध्ये जो प्रावीण्य मिळवेल त्यांना नामा सूर्यवंशी सरांच्या नावाने त्यांना पारितोषिक देता येईल. ही पण घोषणा या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
किती विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा झाला?
जवळजवळ 200 विद्यार्थ्यांचा झाला.
यानिमित्त विद्यार्थ्यांना अजून काय संदेश द्याल?
हा?
विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
संदेश हाच आहे की मेहनतीशिवाय यश नाही आणि तुम्ही जर कष्ट कराल तर तुमच्या पदरामध्ये यश नक्की पडणार. आणि समाजाचा एक समाज ऋण म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेतो, कारण आपणाला पण समाजानं खूप प्रेम दिलं असतं, त्या समाज प्रेमातून आपण उतराई झालं पाहिजे या उद्देशाने आम्ही दरवर्षी कार्यक्रम करतो.
कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती कोणाची होती?
फमू शिंदे सरांची होती.
बोलता सर, तुमचं नाव सांगा आणि काय?
मी ॲडव्होकेट सतीश पंढरीनाथ काळे या समितीचा सदस्य आणि धनगर समाज गौरव सोहळा ही रजिस्टर्ड समिती आहे आणि ही मागच्या 15 वर्षापासून काम करते. समाजाचं एक ऋण म्हणून समाजातील जे गुणवंत विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांसाठी एक छोटंसं योगदान म्हणून ही समिती काम करते आणि कोणाचंही कॉन्ट्रीब्युशन न घेता या समितीतील सर्व सदस्य कॉन्ट्रीब्युशन जमा करतात आणि हा कार्यक्रम पार पाडतात. या समितीला स्थापन होऊन 15 वर्ष झाले. नामदेवराव जाधव साहेब असतील, कंदरबाई साहेब असतील, माने साहेब असतील, हे आमचे मार्गदर्शक आहेत आणि ही समिती पुढे असंच कंटिन्यू काम करेल हीच इच्छा व्यक्त करतो.